राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या फिट लाईफ मराठीच्या शेतकरी कट्टा या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण मारणार आहोत शेतकऱ्यांशी गप्पा. आपण आज आलेलो आहे पुणे जिल्ह्यामधील खेड तालुक्यातील खरपुडी खुर्द या गावात, जे की महाराष्ट्रभर प्रती जेजुरी म्हणून ओळखलं जातं. हे गाव भीमा नदीच्या किनारी वसलेलं असल्यामुळे तुम्हाला सगळीकडे हिरवळ पाहायला मिळेल. ह्या गावचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे श्री क्षेत्र खंडोबा मंदिर, जे की महाराष्ट्रातील अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे, त्याचबरोबर कुलदैवत सुद्धा आहे. भीमा नदीच्या किनारी असलेलं शंकराचं मंदिर, हनुमान मंदिर, गावातील मुख्य असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पीर साहेब देवस्थान ही या गावातील ग्रामस्थांची मुख्य अशी श्रद्धास्थाने आहेत. या गावात ग्रामस्थांनी जलजीवन योजना सुद्धा राबवली आहे. त्याचबरोबर मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांनी प्रगती करावी म्हणून या गावातील प्रयत्नातून उभी राहिलेली शाळा सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. नदी, विहिरी, त्यामुळे या गावात प्रामुख्याने गहू, मका, कांदा, ऊस, सोयाबीन यांसारखी पिके घेतली जातात. आपण आज शेतकऱ्यांशी गप्पा तर मारणारच आहोत, त्याचबरोबर एका अशा शेतकऱ्याला भेटणार आहोत ज्यांनी मकामध्ये एक नवीन यशस्वी असा प्रयोग सुद्धा केलेला आहे. चला तर मग सुरू करूया.